अभिनेता गश्मीर महाजनीने अनेक मराठी सिनेमांमध्ये आपल्या अभिनयाची छाप सोडली आहे. तर अनेक हिंदी मालिकांमध्येही गश्मीरने उत्तम भूमिका साकारत प्रेक्षकांचं मनोरंजन केलंय. तर तो एक उत्तम डान्सरसुद्धा आहे. गश्मीर सोशल मीडियावर सुद्धा खूप ॲक्टिव्ह असतो. काही दिवसांपूर्वीच गश्मीरने सोशल मीडियावर आस्क मी एनिथिंग हा सेगमेंट केला होता. यावेळी तुमच्या क्षेत्रात तुम्हाला अनेकदा मुलींबरोबर डान्स करावा लागतो आणि एखाद्या चित्रपटात तुम्हाला अभिनेत्रीसोबत रोमॅन्टिक सीन करावा लागतो, मग यावेळी तुझी पत्नी इनसिक्युअर फील नाही करत का, असा प्रश्न त्याच्या एका चाहत्याने विचारला. तेव्हा त्याच्या फॅनच्या या प्रश्नाला उत्तर देत गश्मीर म्हणाला की मी अशा सीनच्या वेळी माझ्या पत्नीला कायम विश्वासात घेतो. रोमॅन्टिक सीन शूट करण्याअगोदर मी आणि माझी सह अभिनेत्री माझ्या पत्नीसोबत बोलतो आणि मग दिग्दर्शक जसं सांगेल त्याप्रमाणे आम्ही ते रोमॅन्टिक सीन्स शूट करतो. तर जेव्हा दिग्दर्शक ॲक्शन म्हणतो तेव्हा तुम्हाला ते तुमचं काम समजूनच करावं लागतं. गश्मीरची कोणती भूमिका तुम्हाला सर्वात जास्त आवडते हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिने विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi.